चार्टमध्ये तुम्हाला सांगितलं की सोळा अन्नद्रव्य पिकाला पाहिजेत, परंतु ही सोळा अन्नद्रव्ये आपण जर दिलीत प्रॉपरली तर ते पिकाला जमिनीत दिले, परंतु पिकानं घेतली का हा मोठा प्रश्न आहे. कारण पिकांना घेण्यासाठी तिथं खूप मेहनत आहे. तिथं तुम्हाला जमिनीचा सामू चांगला पाहिजे, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब असलं पाहिजे, जमिनीमध्ये जीवाणू संख्या चांगली असली पाहिजे, जमिनीमध्ये वापसा असला पाहिजे, तर या खतांचा पिकाला चांगल्या प्रकारे उपयोग होतो. परंतु बऱ्याच वेळा सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर पॉईंट तीनच्या आसपास आहे आणि सामूचं प्रमाण जे आहे ते जवळजवळ आठ दोन आठ तीनच्या आसपास गेलेलं आहे, म्हणजे ह्या दोन गोष्टी प्रतिकूल झालेल्या आहेत त्या, त्यामुळं या खतांच्या कमतरता आपल्याला होत असते. त्यामुळं खताचं देण्याच्या जमिनीतून खताचं देण्याचं प्रमाण कमी करून फवारणीतून खतात देण्याचं प्रमाण वाढवायचं का, हे आपल्याला ह्या खताच्या कमतरता जेव्हा दिसतात तेव्हा आपल्याला नक्की लक्षात येते. तर बऱ्याच वेळा नवीन शेंडा जो असतो पिकाच्या वाढीचा, जेव्हा शेंडा आपण म्हणतो, तो शेंडा जो आहे तो शेंडा अडकून बसणे किंवा शेंडा वाढ चांगली न होणे, शेंडा पिवळसर पडणे किंवा शेंडाची आता तुमचं जर शेंड्याची जी वाढ आहे ती खाली वाढ झालेली असते, अशी अडकून बसलेला असतो, शेंड्याची बारीक वाढ झालेली असते, तर तुम्हाला नक्कीच इथं बोरॉन आणि अन्नद्रव्य बोरॉन आणि कॅल्शियम या दोन अन्नद्रव्याची कमतरता जाणलेला तुम्हाला दिसेल. त्यासाठी शेंडा चांगला चालण्यासाठी ही बोरॉन आणि कॅल्शियम ही अन्नद्रव्याची जर समजा आपण एक रथ म्हणला अन्नद्रव्याचा रथ, तर अन्नद्रव्य रथाचे ही दोन चाकं आहेत, कॅल्शियम आणि बोरॉन. त्यामुळे ह्या दोन अन्नद्रव्यातल्या वाढीसाठी ह्या चाकांना चांगलं कायम ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ही बरीच अन्नद्रव्ये वेगवेगळ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्याची उपलब्धता ह्याची होत कमी जास्त होत असते, त्यामुळं ह्यांचं फवारणीच्या माध्यमातून देणं खूप गरजेचं राहील. त्यासाठी फवारणी हा एक महत्त्वाचा अन्न आपल्याला विचारात घ्यावा लागेल या अन्नद्रव्याच्या पूर्तता करण्यासाठी. नंतर नवीन पानं तुम्ही जर खाली बघत असाल तर सल्फर सल्फरची कमतरता जाणवते, फेरसची कमतरता जाणवते, मॅंगनीजची कमतरता जाणवते आणि कॉपरची कमतरता जाणवते. ह्या चार अन्नद्रव्याची कमतरता ह्या मधल्या पानावरती, नवीन पानावरती असते. जेव्हा नवीन पान पिवळसर होतं बघा, म्हणजे पा सोनेरी पिवळसर होतं असं दिसलं की नवीन पान आहे पण सोनेरी पिवळसर रंगाचं आहे, तर नक्की समजायचं की तिथं सल्फरची कमतरता तुम्हाला दिसून यायला चालू होते. नवीन पान आहे पण असं पांढरट पडलेलं आहे, केवडलेलं आहे, तुम्हाला उसामध्ये दिसतं बघा केवडायला पान, नवीन पान असते पण केवडलेलं असते, केवडा पडलेलं असतं, पांढरट पिवळसर झालेलं असतं, ती फेरस या अन्नद्रव्याची कमतरता आहे. नंतर जे लोहा हे तांबा आहे, कॉपर कमतरता, तर कॉपर कमतरतेमध्ये काय होतं, बऱ्याच वेळा तांब्याच्या कमतरतेमुळे पान असं पिवळसर पडलं आणि ते पान झुकलेलं असतं, खाली झुकलेलं असतं, म्हणजे ते ताट राहत नाही किंवा ते पानाची जी दिशा आहे ती बदलून जायला चालू होते, हवा आले तर गळायला चालू होतात, असे पानं म्हणजे तुम्हाला तांब्याची कमतरता आहे.
नंतर मॅंगनीजच्या कमतरतेमध्ये काय होतं, पान असतं पिवळसर पडतं आणि पानामधल्या जे शिरा आहेत त्या पूर्ण शिरा हा डार्क हिरव्या असतात, गडद हिरव्या शिरा दिसायला चालू होतात, ती तुम्हाला मॅंगनीजची कमतरता जाणवते. त्यामुळे ह्या चार अन्नद्रव्याची कमतरता जर आपल्या नवतीच्या पानावरती, नवीन पानावर दिसली, नवीन झालेल्या पानावरती, तर नक्कीच पुढची जी अवस्था आहे किंवा पुढचं जे पा पानाचा जो डोलारा पिकांना सांभाळायला पाहिजे, पिकाला कार्बोहायड्रेट तयार करण्यासाठी या पानांचा उपयोग होणार आहे, तो होत नाही. पर्यायाने तुम्हाला पिकाची वाढ चांगली दिसत नाही आणि पुढच्या उत्पादनामध्ये देखील मार खायला चालू होतं. त्यानंतर जी खालची जी पानं आहेत, जुनी पानं, त्या जुन्या पानामध्ये मुख्य अन्नद्रव्याची कमतरता जास्त करून जाणवते, नंतर स्फुरद पालाची. त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य मॅग्ने मॅग्नेशियमची कमतरता जाणवते आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक आणि मॉलिब्डेनमची कमतरता जाणवते या जुन्या पानावरती. तर पहिल्यांदा आपण जर बघितलं तर नायट्रोजनची कमतरता काय होतं, पूर्ण पान पिवळसर पडायला चालू होतं, गळत नाही, टिकून पानावरती जमिनी पा झाडावरती टिकून पान असतं, परंतु ते पिवळसर पडलेलं असतं, तर ती नायट्रोजनची कमतरता. नंतर फॉस्फरसची कमतरतेमध्ये पानावरती आपलं जांभळ रंगाचं पान तयार होतं, जांभळ अशी त्याला ट्रेनची यायला चालू होते, पान जांभळ रंगाची एक टिंच असते दिसते आपल्याला जांभळसर रंगाची, आणि तो देखील फॉस्फरस स्फुरद अन्नद्रव्याची कमतरता म्हणता येईल. नंतर पोटॅशच्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमध्ये पान पिवळसर पडत नाही, पान ॲज it is राहतं, परंतु कडेनं करपायला चालू होतं. पानाच्या कडा करपा आपण जे म्हणतो त्या कडेनं पानं जर करपा लागली तर ती तुम्हाला पोटॅश अन्नद्रव्याची कमतरता म्हणता येईल. त्यानंतर तुमचं पान पिवळसर पडतं, परंतु शिरा हिरव्या असतात, ज्या मुख्य शिरा आहेत त्या त्या शिरा हिरव्या राहतात, ती तुम्हाला मॅग्नेशियम अन्नद्रव्याची कमतरता आहे. म्हणजे तुम्हाला मॅग्नेशियम अन्नद्रव्य आणि मॅंगनीज अन्नद्रव्यामध्ये फरक आहे की मॅंगनीज अन्नद्रव्यामध्ये पान थोडंसं पिवळसर पडतं, परंतु शिरा शिरामध्ये मुख्य शिरा आणि मधल्या शिरा या दोन्ही हिरव्या गार असतात, परंतु मॅग्नेशियमच्या अन्नद्रव्याच्या कमतरते पान पिवळसर पडतं, पीक केवळ पांढरट पिवळसर असतं आणि त्याच्यावरती फक्त मुख्य शिरा दिसतात, मुख्य शिरा हिरव्यागार दिसतात, परंतु बाकीचा भाग हा पांढरट पिवळसर पडलेला असतो. त्यानंतर झिंक आणि मॉलिब्डेनम, झिंकच्या मॉलिड कमतरतेमध्ये तुमचं पान हे पिवळसर पडलेलं असतं आणि पानावरती काळे टिक्के पडायला चालू होतात, बरोबर. टिक्का आपण म्हणतो आपण, टिक्का रोग दिसतो जनरली भुईमुगावरती बघता येतो मग, तर तो हा झिंक अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे असतं. पान असं बारीक पडलेलं असतं आणि पानावरती काळे टिक्के पडतात, पान पिवळसर झालेलं असतं, हे झिंक कमतरतेमुळे कमतरतेमुळे. त्याच वेळेला मॉलिब्डेनमच्या कमतरतेमध्ये पान हिरवगार असतं, म्हणजे पानाचा रंग बदलत नाही, परंतु पानावरती लाल टिपके पडायला चालू होतात.
आणि लाल ठिपके म्हणले की पानाची कमतरतेमुळे मॉलिब्डेनमची कमतरता म्हणता येईल. अशा प्रकारे ह्या बारा अन्नद्रव्याच्या कमतरता आपल्याला पिकाला दिसायला चालू होतात. त्या आपण वेळीच ओळखणं आणि त्यानुसार फवारणीच्या माध्यमातून खत देणं गरजेचं आहे. त्यासाठी हा चार्ट जो आहे तो नक्कीच तुम्हाला उपयोगात येईल. धन्यवाद.